महानगर में 4 दिनों के अवकाश पश्चात आज सभी शासकीय कार्यालय, बैंक आदि खुले। फिर भला पत्रकार जगत कैसे पीछे रह सकता है। आज करीब 4 पत्रकार परिषदों का आयोजन हुआ है, जिसमें प्रथम पत्रकार परिषद युवा स्वाभिमानी की दहीहंडी के विषय में हुई। प्रस्तुत है प्रेस का ब्यौरा।
तमाम अमरावती जिल्हावासियांना आणि विदर्भवासियांना सांगण्यात आनंद होतो की कोरोनाच्या निर्बंधानंतर 2 वर्षांनी अमरावती शहरामध्ये युवा स्वाभिमान पार्टीद्वारे माननीय आमदार रवी राणा, माननीय खासदार सौभाग्यवती नवनीत राणा यांच्या संकल्पनेतून भव्य विदर्भस्तरीय दहीहंडी या ठिकाणी आयोजित करण्यात येणार आहे. रविवार 21 ऑगस्ट 2022 रोजी सकाळी 9 वाजतापासून स्थानिक नवाते चौक येथे ही दहीहंडी आयोजित केली जाईल. या दहीहंडीचं वैशिष्ट्य म्हणजे ही दहीहंडी यावर्षी स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवाला समर्पित करण्यात आली असून महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब हे स्वतः या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. त्या ठिकाणी माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांची रक्ततुला करण्यात येईल. हजारो रक्तदाते स्वयंस्फूर्तीने रक्तदान करतील आणि देवेंद्र फडणवीस यांची रक्ततुला करण्यात येईल. गोविंदा पथक पहिले तिरंग्याला सलामी देतील आणि मग दहीहंडीचा खेळ प्रारंभ करतील. देशभक्ती, साहस अशा उत्साहाने भरलेली दहीहंडी आहे. तमाम मातृशक्ती, पितृशक्ती, युवाशक्तीने या दहीहंडीत मोठ्या संख्येने सहभागी व्हावं एवढं जाहीर निमंत्रण मी या ठिकाणी आपणास देत आहे.
विदर्भ न्यूज 365 के लिए समाचार संकलन अशोक भाई जोशी।